Palghar जिल्ह्यात 3 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायतीच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचाराच्या तोफा आता हळूहळू सुरू झालेल्या आहेत. या प्रचारासाठीच पालघरमध्ये शिवसेनेचे नेते आणि माजी खासदार विनायक राऊत जे आहेत आणि सोबत पालघरचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देखील आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत ह्या जिल्ह्यात निवडणुका संदर्भात काय वातावरण दिसतंय?
आज सकाळपासून मी आणि आमच्या इथले संपर्क प्रमुख विलासभाई पोतनीस, आमचे निवडणूक यंत्रणा प्रमुख अमोल कीर्तिकरजी, आम्ही सगळीकडे फिरतोय आणि खूप आनंद वाटला. कुठेही निराशा दर्शवणारं चित्र आम्हाला कुठे आढळलेलं नाही. आज पालघर नगरपालिकेमध्ये सुद्धा 23 ठिकाणी शिवसेनेचे मशाल चिन्ह घेऊन उमेदवार लढत आहेत आणि त्याचबरोबर उत्तम पिंपळेसारखे एक लढाऊ नेतृत्व ते पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी उतरलेले आहेत. आणि आम्हाला खात्री आहे कोणत्या परिस्थितीमध्ये पालघर असेल, जव्हार असेल, डहाणू असेल, वाडा असेल, या सगळ्या नगरपालिका नगरपंचायतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिथे जिथे शक्य आहे तिथे आघाडीच्या पक्षाला बरोबर घेतलं आहे, जिथे शक्य आहे तिथे मनसेला बरोबर घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहे. पण भारतीय जनता पक्ष आणि गद्दार गटाला कोणत्याही स्थितीत पुढे येऊ देणार नाही अशी प्रतिज्ञा आमच्या सर्व उमेदवारांनी केलेली आहे, पक्ष पदाधिकाऱ्यांनी सुद्धा केलेली आहे.
पालघरमध्ये त्रिशंकू होते, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि आपला पक्ष, याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्हाला आमचा त्रिशंकू नाही आहे, आमचं जे दांड आहे हा मजबूत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, NCP, Sharad Pawar गट आणि राजसाहेबांची मनसे हे आम्ही एकत्रित येऊनच ही निवडणूक लढवणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आता काल परवाच म्हणजे राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे स्थानिक नेते काशीनाथ चौधरी यांना भाजपने प्रवेश दिलेला होता आणि 24 तासात त्यांना प्रवेश मागे घेण्याची नामुष्की आली, याबद्दल काय सांगाल?
एकच सांगेन मी, यापुढे भाजपाच्या नादाला कोणी लागू नये. म्हणजे आपलं घर सोडून पळत्याच्या पाठी लागलं तर कसं होतं ते काशीनाथ चौधरींच्या रूपाने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष असा आहे की स्वार्थापाठी पोटी घ्यायचं आणि मग स्वार्थ अंगलट येतोय म्हटल्यानंतर फेकून द्यायचं, अशी त्यांची वृत्ती आहे. त्याचा पहिला बळी या काशीनाथ चौधरींच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळेल.
मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये मनसेसोबत तुम्ही युती संदर्भात बोलतायत, तर मुंबईत काय सुरू आहे सध्या महापालिका निवडणूक?
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीची सुद्धा शिवसेना आणि मनसेच्या युती जागा वाटपाची चर्चा चांगली चालू आहे आणि ती सुद्धा सकारात्मक दृष्टिकोनातून चालू आहे.
25 जागा मनसेने मागितलेल्या आहेत, त्याबद्दल एक माहिती येते.
नाही, जागा 25 की अधिक मागणे ही काही चूक नाही आहे. त्यामुळे जागा मागितल्यानंतर ते नाकारलं सुद्धा नाही आहे, पण अद्यापही कोणती जागा मागणं आणि कोणती देणं हा फॉर्म्युला अद्यापही ठरलेला नाही आहे.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सेनेतून तुमच्या पक्षात येतात किंवा इकडनं तिकडे जात आहेत आणि याच पार्श्वभूमीवर Eknath Shinde उपमुख्यमंत्री दिल्ली वारी केली आहे, याबद्दल काय सांगाल?
हा दिल्ली सोरांचे पाय पकडण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा आता कुठला मार्गच नाही आहे. शिंदेना दिल्लीकडे शरणागती पत्करल्याशिवाय त्यांचं राजकीय अस्तित्व, राजकीय ते भवितव्य एकदम धुसर झालेलं आहे, म्हणून चाललेली ही दिल्लीवारी आहे.
तीन पक्ष सत्तेत असलेले तिन्ही पक्ष एकमेकांविरोधात स्थानिक म्हणजे या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उभे ठाकलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
हे होणारच होतं, कारण स्वार्थासाठी तिन्ही पक्ष जे एकत्र आलेले आहेत ना, त्यांच्यासमोर विचार नाही आहे, तर ते फक्त स्वार्थ आणि एकच कपटी हेतू होता कोणत्या परिस्थितीत उद्धवजी ठाकरेंना संपवणं. उद्धवजी ठाकरेंना संपवणारी अवलाद ह्या गद्दार गटाकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे नाही आहे. उलट ते संपतील, पण उद्धवजींचा पक्ष जबरदस्त ताकदीने उभा राहील आणि त्यामुळे त्यांना आता त्यांच्या अस्तंगत होत चाललेले आहे, विसर्जन करण्याकडे त्यांचं वाटचाल चालू आहे.
येत्या निवडणुकीत कसं रिझल्ट कसं असतील?
इथे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सकारात्मक आणि शिवसेना, मनसे आणि आघाडी यांचा विजय झालेला असेल.
नक्कीच येणार या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे ठाकरे गटासह ज्या मित्रपक्ष आहेत त्यांची सत्ता येणार असा विश्वास विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, पालघर.